नमस्कार मंडळी, मी निखिल सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला पहिलाच ब्लॉग आहे आणि हा सुरुवात करण्यासाठी आजच्यासारखा चांगला दिवस असू शकत नाही. आज आहे श्री दत्त जयंती आणि सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर मी आता आलो आहे खांदेश्वर स्टेशनला. आपल्याला जायचं आहे सानपाडामध्ये श्री दत्त गुरु मंदिरामध्ये.
तर मित्रांनो, मी आलो सानपाडा स्टेशनला. तुम्ही बघू शकता, मी चालतच चाललोय. जवळच आहे ते, 700-800 मीटर पर्यंत चालत जायचं आहे. तर जाऊ चालतच.
गुरु रे निर्गुण.
मंडळी, मी आलो आहे सानपाडामधील दत्त मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता गर्दी, खूप गर्दी आहे.
गुरु गुरु सृष्टी.
तर मी गेटमधून आत आलो आहे, पाहू शकता पब्लिक पण खूप आहे.
साहू कैसे जीवन, गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण.
दत्त जयंतीनिमित्त येथे सुंदर असं कीर्तन चालू होतं, तर चला तुम्हाला दाखवतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.
या मंदिराला नक्की भेट द्या. मन शांत होईल, विचार स्वच्छ होतील आणि दिवसभर सकारात्मकता वाटेल.
गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.